आज पोर्टर कंपनीने पाऊस असून पण बुस्ट दिलं नाही राव. तर नमस्कार मित्रांनो, मी Sangam Patil, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. देवासारखी वाट बघून पहिली ऑर्डर भेटली एकशे अठ्ठावन्न रुपयाची, ती होती काळेवाडीची. गेलं पिकअप लोकेशनला, हे बॅग घेऊन जायचं होतं. पिकअप केलं आणि निघालो. ड्रॉप लोकेशनला पोहोचून बॅग देऊन टाकली. मग थोड्या वेळाने भेटली एकशे एकतीस रुपयाची ऑर्डर, ती होती पुनावळीची. गेलं पिकअप लोकेशनला, हे पेंटचा डबा घेऊन जायचं होतं. पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनकडे. कस्टमर पण अशा आहेत ना, स्कूटरच्या मटेरियलला बाईक बुक करतात, कुठं फेडतील पाप हे. आणि दिलं नेऊन एकदाच पेंटचा डबा ड्रॉप लोकेशनला. किती का पेंट लावत बसणार आता. आणि बसला ऑर्डरची वाट बघत. थोडा वेळ माशा मारून झाल्यावर भेटली एकशे सत्त्याण्णव रुपयाची ऑर्डर, ती होती औंधची. गेलं पिकअप लोकेशनला, हे फाईल घेऊन जायची होती. पिकअप केलं आणि निघालो. आणि दिलं नेऊन पार्सल ड्रॉप लोकेशनला. भूक लागलेली म्हणून एक नंबर संगम वडा खाऊन घेतला. मग थोड्या वेळाने भेटली दोनशे दोन रुपयाची ऑर्डर, ती होती विश्रांतवाडीची. गेलं पिकअप लोकेशनला, हे असं काय मटेरियल होतं. पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनकडे. आणि दिलं नेऊन मटेरियल ड्रॉप लोकेशनला. आणि पाऊस पण चालू होता, कंपनी बूस्ट पण बंद केली होती, म्हणून आता ऑर्डर मारायची इच्छाच गेलेली माझी. तर तेवढ्यात भेटली एकशे चाळीस रुपयाची ऑर्डर, ती होती घराकडची. गेलं पिकअप लोकेशनला, हे केक घेऊन जायचं होतं. पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनकडे. ड्रॉप लोकेशनला पोहोचून पार्सल देऊन टाकलं. कंपनी का बूस्ट देत नव्हती म्हणून ऑर्डर मारायची पण इच्छा नव्हती, म्हणून निघालो कडेकडेने घराकडे. तर भावांनो, आजचा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. फॉलो करायला काही विसरू नका. भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र भावांनो.